पुलाची जीप आणि दुचाकीच्या धडकेत आईसह दोन मुलांचा मृत्यू एक जण जखमी दुचाकी आणि प्रवासी जीपची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे हा अपघात सांगलीच्या कबलापूर जवळ झाला मृतांमध्ये दोन लहान मुलांचा आणि आईचा समावेश आहे मिळालेल्या माहितीनुसार सांगलीच्या कवलापूर जवळ दुपारच्या सुमारास हा अपघात झाला भरधाव प्रवासी जीपने दुचाकीवरून जाणाऱ्या कुटुंबाला धडक दिली या अपघातामध्ये दीपाली विश्वास मारगुडे वय सात वर्ष आणि राजकुमार वय पाच वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला तर विशाल दादा सोमारगुडे वय तीस वर्ष हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत अपघातातील जखमी आणि मृत हे सर्वजण आटपाडी येथील तळेवाडी येथे राहणारे आहेत विशाल मारगुडे हे मूळचे आटपाडीचे असून सांगली येथे राहणारे आहेत ते दुचाकीवर पत्नी आणि दोन मुलांना घेऊन लग्नासाठी जात होते त्याचवेळी समोरून येणाऱ्या भरधाव प्रवासी जीपने दुचाकीला धडक दिली हा अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा चक्का चूर झाला अपघातानंतर घटनास्थळावर मोठी गर्दी झाली जखमी झालेल्या विशाल यांना तात्की तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले पण त्यांची प्रकृती देखील खूपच गंभीर आहे या अपघाताचा तपास संघली पोलिसांकडून सुरू आहे